सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आज आपण महानगरपालिकेच्या कार्यालयाच्या समोर जे काही उपोषण चालू आहे, नितीन प्रकाश झोंबाडे हे 5 तारखेपासून विविध मागण्याच्या संदर्भात नागरी सुविधाच्या संदर्भामध्ये उपोषणाला सुरुवात केलेली आहे. लातूर शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून जे काही सुविधा मिळायला पाहिजे तर ते आज तागायत त्यांना भेटल्या नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. सिग्नल कॅम्प झोपडपट्टीच्या जे काय पुनर्वसन या नगरपालिका अस्तित्वात असताना जे केलेलं आहे, पण त्या ठिकाणी जे काही नागरी सुविधा द्यायला पाहिजे ते आजपर्यंत दिलेलं नाही. हे खूप खेदजनक बाब आहे. खरं तर इथल्या राजकीय असतील, लोकप्रतिनिधी असेल तर ही शर्मेची बाब आहे. कारण ज्यावेळेस त्यांना रस्ता पाहिजेत होता, खुल्ला पाहिजेत होता, त्यावेळेस त्या ठिकाणी त्या गोरगरीब लोकांच्या घरावरती बुलडोजर फिरवून आणि आम्ही तुम्हाला घरं देतो, व्यवस्थित देतो अशा पद्धतीचं आमिषे दाखवून या ठिकाणी जे काम केलं, परंतु म्हणजे आमिषे दाखवले परंतु त्या ठिकाणी नागरिक सुविधा दिल्या नाही. हे कुठं तर विचार करण्याची आवश्यकता आहे. हा नितीनजी, काय आपलं नाव काय, आपण कशासाठी कधीपासून उपोषणाला बसलेलं आहे?
माझं नाव नितीन प्रकाश झोंबाडे.
हां हां.
आमच्या इकडले पुनर्वसन करून आज जवळपास 18 वर्ष झालं.
कोणते आहे, काय नाव, काय दिले, कुठून पुनर्वसन कुठे केलंय?
महात्मा फुले सिग्नल कॅम्प झोपडपट्टी येथून 22 जानेवारी 2006ला प्रशासनानं कुठलीही नोटीस न देता, शासनाची किंवा प्रशासनाची कुठलीही कागदपत्र व्यवहार न करता त्यांनी रातोरात रात्री 11:30 वाजता पूर्ण झोपडपट्टी JCB लावून काढण्यात आली.
हां. हम्म. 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 आपले सिग्नल कोणत्या वर्षी काढले?
2006 22 जानेवारी 2006 रोजी ते झोपडपट्टी उठवल्याच्या नंतर 4 ठिकाणी तिचं पुनर्वसन करण्यात आलं.
बरं. हम्म.
म्हाडा, कॉयलनगर, आर्वी आणि इस्लामपुरा, अलग अलग भागामध्ये त्याचं पुनर्वसन करण्यात.
अच्छा अच्छा, अलग अलग भागामध्ये. तुमच्या तिकडे किती लोक आहेत आता आर्वीला?
आता आमच्या इकडं जवळपास नाही नाही म्हणलं तरी एक तिथले काही स्थानिक लोक
नाही नाही, इथले पुनर्वसन किती केले तिथं?
एक 100 घरं आहेत
बरं बरं. हां.
शहरामधले, 100 घरं तिथं नेलेले आहेत. मग म्हाडा असेल, कॉयलनगर असेल, इस्लामपुरा असेल, ह्या सर्व ठिकाणी जे काही नागरिक सुविधा द्यायच्या होत्या ते काही मिळाल्या.
हम्म. हम्म.
पण आर्वी गायरान एक असा भाग आहे की तिथं स्थलांतर केल्यापासून महानगरपालिकेने कुठलीच दखल घेतलेली नाही.
हम्म. म्हणजे त्यावेळेस नगरपालिका होती.
नगरपालिका होती त्यावेळेस त्यांनी दखल घेतलेली नाही.
हां. हम्म.
दखल कशामुळे घेतलेली नाही की त्यांनी म्हणतात की तुम्ही आमच्या हद्दीत येत नाहो. मग तुमच्या हद्दीत आम्ही येत नाहो तर आम्हाला तिथं नेऊन कसं काय बसवलं तुम्ही?
नाही. बरं.
ते प्रश्न आम्ही त्यांना मांडला तर ते म्हणले की नाही, तुम्ही आमच्या हद्दीत येत नाहो.
हां हां. हम्म.
ग्रामपंचायतला आम्ही ज्यावेळेस गेलो तर ग्रामपंचायत काय म्हणते की तुमचं मतदान जे आहे ते शहरामध्ये आहे, तुमचं पुनर्वसन महानगरपालिकेने केलेलं आहे, आम्हाला तिथे काही करता येत नाही, तुम्ही महानगरपालिकेमध्ये जावा.
हम्म. कोण म्हणलं?
ते ग्रामपंचायत, ग्रामपंचायतमध्ये लोक म्हणतात.
अच्छा अच्छा. हां.
जर आमच्या तिथं आता जवळपास 17 वर्षापासून जो रस्ता महानगरपालिकेने दिला होता तो रस्ता संस्थेच्या नावाखाली ह्या लातूरचे जे कलेक्टर होते जी श्रीकांत साहेब, त्यांनी त्यावेळेस येऊन ते रस्ता बंद करण्यात आला.
हम्म. हम्म. हा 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 हम्म हम्म
ते रस्ता बंद करण्यात आला. जवळपास आज तिथे राहणारे नागरिक जे आहेत 3,500 ते 4,000 लोकसंख्या आहे तिथली.
हम्म हम्म
बाजूला त्या कंपाऊंडच्या बाजूला एक 5 फुटाचा रस्ता सोडलेला आहे, त्याच्या बाजूला 20 फुटाचा नाला आहे.
हम्म
पूर्ण लातूर शहराचं MIDCचं पाणी त्या नाल्यावर वाढतंय.
हम्म हम्म.
त्याचं खोलीकरण केलेलं आहे. खोलीकरण कसं केलेलं आहे की 15 फूट खोल नाला आहे ते.
अरे बापरे.
आणि त्याच्या बाजून अंगणवाडीमध्ये जाणारे लेकरं शाळेला तिथूनच जावं लागते.
हम्म
पावसाळ्यामध्ये तर तिथून जाताच येत नाही.
हम्म.
काही जण तिथं त्याच्यामध्ये पडून मरण पावले, काही जण पाय घसरून गेले मरण पावले, काही जणांना साप चावला, वाहून पण गेलेले, काही जण वाहून गेले.
मला वाटतं एक वाहून पण गेले ना घोडके. हा, संजय घोडके. हा,
म्हणजे असे बरेच जणांचा मृत्यू तिथं झालेला आहे. तरी सुद्धा महानगरपालिकेला जाग आलेला नाही.
अंत्यविधीला देखील तिथं म्हणजे म्हणजे जागा नाही.
तिथं स्मशानभूमीला देखील तिथं अंत्यविधी करण्या देखील तिथं काय असं आडोसा केलेला नाही. मोकळी जागा अशी उकांडा आहे, त्या उकांड्यामध्ये असं साफ करून तिथं अंत्यविधी करावा लागतो उघड्यावर.
अच्छा.
पावसाळ्यामध्ये जर एखादं जर कुणाची जर दुर्घटना झाली, एखादा जर माणूस जर मृत्यू झाला त्याचा, तर त्याचा अंत्यविधी करण्यासाठी आम्हाला कुठल्या तर भिंतीच्या साईडला 4 पत्र वरी टाकून 2 दांड्या राहून त्याच्या खाली अंत्यविधी करावा लागतो.
अरे बापरे.
त्यांनी आडोसा कुठलाही काही तिथं केलेला नाही. पहिल्यापासून जसं आम्हाला तिथं स्थलांतर केलेलं आहे तसं पहिल्यापासून ते स्मशानभूमीचा जागा रिकामाच आहे.
बरं.
त्यांना वारंवार मी पत्र देऊन, पत्रव्यवहार करून, निवेदन देऊन सुद्धा आपल्या महानगरपालिकेच्या आयुक्ताला ज्यावेळेस मित्तल साहेब होते त्यांनी येऊन पाहणी केली होती.
हम्म हम्म.
पण आमचं दुर्भाग्य असं झालं की त्यांची 8 दिवसात बदली झाली.
बरं.
त्याच्यानंतर जी आले
हम्म. आता हे मनोहरे सर, बाबासाहेब मनोहरे.
आहेत ते साहेब मनोहर साहेब, त्यांना देखील आम्ही निवेदन दिले होते, पण त्यांनी आमच्या निवेदनाची दखल घेतलेली नाही.
हां, मग ते कधी भेट दिलेत का तुमच्या तिकडे? काहीच नाही.
आमच्या इकडं त्यांनी फक्त आश्वासन दिले, आज येता उद्या येता,
बरं, महानगरपालिकेचे कधी अधिकारी येऊन भेट दिलेत का तिथं?
दिले नाही.
मग पाण्याची काय व्यवस्था आहे तिथं?
दिले. पाण्याची पाईपलाईन त्यांना ज्या वेळेस आमच्या इकडं टँकरनं पाणी पुरवठा होता त्यावेळेस आम्ही ज्या वेळेला आज आमच्या आजे भाऊ ही सर्वजण मिळून ज्यांनी त्यावेळेस पाठपुरावा केला त्यावेळेस आम्ही महानगरपालिकेला कुलूप लावून बसलात.
हां, बरं.
त्यावेळेस आम्हाला त्यांनी पाईपलाईन दिली होती, पण त्या पाईपलाईनचा फायदा देखील दुसऱ्याने घेतला.
कोण म्हणजे दुसरं म्हणजे कोण?
तिथले जी स्थानिक लोक होते ग्रामपंचायतमध्ये त्या लोकांनी घेतला.
म्हणजे ग्रामीणचे. हां,
म्हणजे आता बी पाईपलाईन जे दिलेले आहे त्याच्यामध्ये देखील त्यांना जास्त फायदा होतो, आमच्या लोकांसाठी जास्त फायदा होतो.
पाणी भेटत नाही का?
पाणी मिळत नाही, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित होत नाही,
मग आता तिथं शौचालयाला जाण्यासाठी साफसफाईच काय नाही.
काहीच नाही सर. तुम्ही जर समक्ष जर येऊन पाहणी जर एक वेळेस केली,
बरं, आता आपले लेकरं जे आहेत ना तितके आरे शाळेची काय परिस्थिती आहे? म्हणजे शाळा लहान लहान लेकराची.
शाळेची तर सुविधा नाही सर.
हां,
तिथून ही तिथले लेकरं इथं शाळा शिकायला येतात. राजमाता शाळेमध्ये आहेत, काय राजस्थानी शाळेमध्ये आहेत, काय देशी केंद्र शाळेमध्ये आहेत, काय जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आहेत.
ज्याची जशी परिस्थिती आहे त्या शाळेमध्ये टाकलेलं.
आम्हाला असं ऐकण्यात होतं की बाबा त्या ठिकाणी काय सिटी बस वगैरे सुरू होणार होत्या वगैरे, काय झालंय का तसं काय?
सिटी बस तर ते सिटी बस तर नाहीच सर, तिथं रस्ताच नाही तर गाडी कुठून येणार आहे तिथं?
म्हणजे मग कसे येणार मग आता हे लेकर शाळेला यायला लागले ते काय?
एवढ्याला चिखलामधून जावं लागते सर त्या नाल्याच्या कडेनं. काय सांगतो मग, ती रस्त्याचा जो मुद्दा आहे ना, त्या रस्त्याच्या मुद्द्यासाठीच आम्ही 5 तारखेपासून इथं उपोषणाला बसलो होतो.
हां हां.
त्याच्यावर बी ह्यांनी कलेक्टरकडे एकदा ढकलाले, एकदा ग्रामपंचायतला ढकलाले, ती जागा आमच्या हाती देत नाही, ग्रामपंचायतची जागा आहे, कलेक्टरचा विषय आहे, असं असं म्हणून ही गोष्टी टाळाटाळी करायला त्यांनी. आज 17 वर्षापासून ह्यांनी टाळाटाळी केली.
आज एकंदर तुम्ही ज्यावेळेस ते सिग्नल कॅम्प झोपडपट्टी पुनर्वसन करत असताना तुमचं वय खूप किती होतं त्यावेळेस?
तर माझं त्यावेळेस आत्ता माझं 15-14 वर्षाचा होतो मी त्यावेळेस, 14 वर्ष.
त्यावेळेस म्हणजे आता आपल्या आईवडिलांना म्हणजे ज्यावेळेस ते उचलत असताना खूप वेदना झाल्या असतील ना?
खूप वेदना झाल्या होत्या सर.
मग आता ती वेदना आणि त्या पद्धतीनं अशा पद्धतीनं हे इतक्या वर्षाच्या नंतर इथल्या राजकीय लोक असतील, सामाजिक संघटना असतील, आता अजयजी खूप प्रयत्न करतात, त्याच्यातला वाद नाही, पण बाकीचेही काही आपल्या लातूर या लोकांनी कधी दखल घेतली नाही तिकडं?
आम्ही बाकीचे जे आहे ते संघटनेवाले त्यांनी तर आमच्याकडे कधी दखल घेतली नाही. त्यांना माहीत असेल आरवी गायरा आणि झोपडपट्टीतलेच लोक तिथं स्थलांतर केलेले आहेत, पण त्यांनी कधी आलेले नाहीत पाहण्यासाठी. कुठला नेता आला नाही ना कुठला कार्यकर्ता, कुठल्या संघटनेचे नेते आले नाहीत ना कुठला खासदार ना आमदार ना मंत्री, नगरसेवक देखील येत नाहीत.
बरं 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 बरं. मला एक सांगा साहेब, आता हे पावसाळा असेल, उन्हाळा असेल, हिवाळा असेल, पाऊस आता ठीक आहे, उन्हाळा आणि पावसाळा आपला हिवाळा आपण कसं तर काढू, ह्या पावसाच्या दिवसामधली काय परिस्थिती आहे?
पावसाच्या दिवसामधली जी परिस्थिती आहे सर, ते घरं जे आहेत ना त्याच्यापेक्षा आम्ही 4 पत्र टाकून राहिलेलं परवडल.
हां, अच्छा,
ते घराची जर अवस्था बघितलं, पलीकडल्या घरातलं अलीकडल्या घरातून दिसते असं चिरा पडलेल्या, पलीकडे काय करायला येतं आणि अलीकडे काय करायचं, हे महानगरपालिकेनेच बांधून दिलेले आहेत नगरपालिकेने.
अरे बाप, हे नगरपालिकेनेच बांधून दिलेत का? महानगरपालिका, नगरपालिका? हा, नगरपालिका अस्तित्वात आहे त्यावेळेस, म्हणजे एवढे निकृष्ट बांधून दिलेले आहेत.
ज्यावेळेस नगरपालिका होती त्यावेळेस सर. आता नाही नाही म्हणलं तर तुम्ही जर येऊन बघितलं, पाहणी केलं तर ती स्लॅब 1.5 फूट असे सेंटरला असे वाकले असतील. कधी मोठा जर पाऊस आला होऊ शकते सर.
म्हणजे कधी जीवित हानी होऊ शकते. हे संबंधितांना बऱ्याच वेळेस तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला.
बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे सर.
अच्छा, खूप अवस्था आहे. मग आता पावसाच्या दिवसामध्ये म्हणजे दुसरे पत्र टाकून तुम्ही बसलात का तिथं?
ताडपत्री, बॅनर वगैरे संध्याकाळी आता जर पाऊस पडला सर संध्याकाळच्या टायमाला तर आम्हाला लेकरा बाळाला झोपायला जागा नसते. आम्ही बॅनर घेतो, कुठंतरी लेकराला कोपऱ्यात घ्यायचं, ते बॅनर पांघरातून बसायचं तिथं रात्रभर लेकराला झोपू घालून.
लातूर शहराच्या बाजूला 5 किलोमीटर असले ही अशी अवस्था, खूप दयनीय अवस्था आहे. मग मग या बाबतीमध्ये मग काय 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 भूमिका घेणार आहात आता? आता अशा पद्धतीनं तर
आता आपल्या मुळात मागण्या सर, त्यांना मुळात मागण्या जी आम्हाला आहेत मूलभूत हक्क ती देण्यात यावे. पहिल्या स्वरूप आम्हाला येण्या जाण्यासाठी रस्ता, मेन रोड पासून आरवी गायरांमध्ये घरापर्यंत जायपर्यंत जो रस्ता आहे 20 मिनिट लागतात सर मध्ये जायला.
हा
त्या रस्त्याने जाते वेळेस आजूबाजूनं दुनियाचं एकदम असं जंगली एरियासारखं आहे.
हा हा हा
एवढा लायचन बिचन, कधी कुठून साप निघाल कुठून चावल काय सांगता येत नाही.
मग आता महानगरपालिका आता आता बघितलं डास आहेत, फवारणी काहीच नाही, म्हणजे इथल्या सुविधा काहीच.
काय काय नाही, फवारणी नाही, स्वच्छताचा देखील भाग नाही तिथं.
अच्छा.
आमच्या जर महापुरुषाची जर एखाद्या वेळेस जर जयंती आली, आम्ही जर पत्र दिलं तरी सुद्धा त्यांनी दखल घेत नाहीत, येत नाहीत स्वच्छतेसाठी.
हा हा आज तुम्ही सर्व तरुण आला, तुमच्या सोबत तरुण आहे, तुमच्या आईवडिलांनी जे कमवलं इथं सर्व म्हणजे सिग्नल कॅम्प, आईवडील वृद्ध झाले असतील, त्यांनी भोगलेल्या वेदना आज देखील ते वेदनाच आहेत.
वेदनाच आहे सर.
हे पाहून तुम्हाला काय वाटते म्हणजे की आपण म्हणजे काय म्हणजे
तर मी हे उपोषणाचा जो विषय होता, मी माझ्या जीवाला उदार होऊन माझा समाज ज्या ह्याच्यामध्ये राहू लागला ते मला बघू वाटणार म्हणून मी म्हणलं की माझा जोपर्यंत प्राण जिवंत आहे तोपर्यंत माझ्या समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी महानगरपालिकेसमोर उपोषण करणार.
हा हा
कारण तिथं आमचा मूर्ती होण्यापेक्षा इथं झालेला परवडेल. त्यांनी एखाद्या वेळेस नेऊन माती तर करते, नाही तर वाराईस वाराईस बिळे वारीस म्हणून टाकतील महानगर सरकारी दवाखान्यात.
आता आता तुम्हाला लेखी देतील, हे देतील, पण आता लेखी तर तुम्हाला पहिले दिलेले आहे, मग अजूनही असंच लेखी देऊन जर तुम्ही जर उठलात तर तुम्हाला असं होईल असं वाटतंय का?
आता ही शेवट त्यांना सध्या आहे.
बर.
ज्यावेळेस ह्याच्यानंतर आता जी लेखी देणार आहेत त्यांनी, ते जर काम आमचे जर आचारसंहितेच्या अगोदर जर नाही झाले तर आम्ही सर्व लोक जमा होऊन महानगरपालिकेला प्रत निवेदन देऊन गेटला कुलूप लावून रस्त्यावर बसणार आहोत आंदोलन करून.
हम्म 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 हम्म.
एकही अधिकारी मध्ये जाऊ देणार नाही, एकही अधिकारी बाहेर येऊ देणार नाही जोपर्यंत आमचे मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत.
हे होते आदरणीय नितीन प्रकाशजी झोंबाडे साहेब. तरुण आहेत, ज्या आयुष्य म्हणजे त्या झोपडपट्टीमध्ये गेलं, जे स्वप्न बघितलं होतं सिग्नल कॅम्प झोपडपट्टीमध्ये की त्याच ठिकाणी घरं व्हावे आणि तिथेच आमचे आईवडील राहतील, आम्ही सर्व राहू, अशा पद्धतीनं स्वप्न बघितलं. पण अनेक ठिकाणी विभागून त्या ठिकाणी पुनर्वसन केलं. तोच भाग म्हणजे त्या ठिकाणी आरवीला देखील त्या ठिकाणी केले. आज हे लेकरं ह्या ठिकाणी उपोषण करत आहे. आम्हाला कुणाला नाव ठेवायचं नाही, परंतु एक माणुसकी या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधी असतील, जिल्हा प्रशासन असेल, हे जागा जिल्हा ग्रामपंचायतीमध्ये येते, महानगरपालिकेमध्ये, हे अशा पद्धतीच्या उडवाउडीचे उत्तरं देऊन चालणार नाही. लातूर शहर विधानसभे सभा, लातूर शहर विधानसभेमध्येच येते ना मतदारसंघ, ग्रामीण असेल, लातूर जिल्ह्यामधले हे लोक आहेत, लातूरच्या बाजूला लातूरमध्ये राहिलेले लोक लातूरला नेऊन टाकले या नगरपालिका अस्तित्वात असताना आज त्यांना नरक यातना जगावं लागत आहेत.
हो हो.
हे अशा पद्धतीनं एक गोरगरीबी मागासवर्गीयांना छळण्याचं काम इथं राजकीय असेल, जिल्हा प्रशासन असेल, हे होतंय की काय अशा पद्धतीने या ठिकाणी म्हणजे खंत व्यक्त लातूरची जनता करत आहेत. आणि प्रशासनाने, जिल्हा प्रशासन असतील, महानगरपालिकेचे तर आयुक्त हे मागासवर्गीयांचे आहेत आणि अनेक लोकांचे स्वप्न आहे की त्यांनी लोकांना गोरगरिबाला न्याय देतील, ते देखील 2 वर्ष झालं प्रशासक म्हणून आहेत, त्यांनी देखील काही दखल घेतली नाही. ही दुःखद बाब आहे, निषेधार्थ बाब आहे. अशा पद्धतीची इथं नमूद करणं आवश्यक आहे. भविष्यामध्ये यांच्या लवकर कामं हो अशी अपेक्षा इथंच करतो, इथं थांबतो. जय.